नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलंच असेल, आता लेखा व कोषागार विभाग सगळ्याच विभागांची आता फायनल आन्सर की आलेली आहे, जसं की रिवाइज्ड आन्सर की आलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं दिलेलं आहे. तुम्ही I hope तुम्ही चेकसुद्धा केलेली असेल, तुमची रिवाइज्ड जी आन्सर की आलेली आहे ती चेकसुद्धा केलेली असेल तुम्ही. तर माझ्या माहितीनुसार जी रिवाईज आन्सर की आलेली आहे त्या आन्सर कीनुसार जे आपले प्रश्नाची उत्तरं आहेत त्याच्यामध्ये कोणताही प्रकारचा बदल झालेला नाही आहे. तर I hope सगळ्याच विभागाचे जी आन्सर की रिवाईज आन्सर की आलेली आहे त्या सर्वच विभागामध्ये कुठल्याही प्रश्नामध्ये माझे माझ्या माहितीनुसार चेंजेस झालेला नाही आहे. त्यामुळे जे फर्स्ट आन्सर की होती त्या आन्सर कीनुसार तुमचे जेवढे आन्सर बरोबर आलेले होते तेवढेच आन्सरसुद्धा या आन्सर की म्हणजे रिवाईज आन्सर कीनुसारसुद्धा तुमचे तेवढेच बरोबर आलेले आहेत. तर माझ्या माहितीनुसार मी याच्या आधी एक व्हिडिओ बनवलेला बनवलेला होता की आन्सर केल्यानंतर तुमची एक्सपेक्टेड कट ऑफ काय असणार आहे, तर त्याच्यामध्ये माझा काहीही मी मी बदल केलेला नाही आहे. कारण माझ्या माहितीनुसार कोकण असो, नागपूर असो, अमरावती असो, पुणे असो की नाशिक विभाग असो, या सर्व विभागांचे जे जो कट ऑफ असतील यांच्यामध्ये फार जास्तीत जास्त दोन किंवा तीन मार्क दोन किंवा चार मार्काचा प्रश्न फरक असू शकतो, जास्त असणार नाही. तर हे ही एक उत्तर तालिका आहे, रिवाईज उत्तर तालिका आहे, बघा तुम्ही तुम्ही बघून घेतलेली असेल तुमची रिवाईज उत्तर. त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिलेलं असेल रिवाईज आन्सर की, तुम्ही हे चेक केलेली असेलच. तर मी जे तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितली होती त्यामध्ये कुठलाही बदल नाही, कारण क्वचितच विद्यार्थी आहेत की ज्यांनी म्हणजे माझ्या माहितीनुसार असे क्वचितच विद्यार्थी आहेत ज्यांनी फक्त एटी प्लस प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे. क्वचित विद्यार्थी आहेत, अगदी क्वचित, आणि तेच विद्यार्थी इथे कट ऑफ डिक्लेअर करणार आहेत. एटी प्लस ओपन ओपनसाठी सांगतो मी, ओपन जे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना एटी आणि एटी टू ज्यांचे प्रश्नाचे उत्तर बरोबर आहेत, म्हणजे एटी एटी क्वेश्चन किंवा एटी टू क्वेश्चन्स, याचे टोटल मार्क्स होतील तुमचे एकशे साठ ते एकशे चौसष्ट. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना एकशे साठ ते एकशे चौसष्ट मार्क आहेत, ओपनचे विद्यार्थी सांगतोय मी, कारण खूप कमी विद्यार्थ्यांनी ऐंशी प्लस स्कोर केलेला आहे. तर तुम्हीही तुमचा स्कोर बघून घ्या किती आलेला आहे आणि येणाऱ्या एका महिन्यामध्ये रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. तर आणखी एक आणखी एक सांगायचं होतं की मी एक आर टी आय टाकलेला आहे की लेखा व कोषागार विभागामध्ये टोटल किती विद्यार्थी असे आहे की ज्यांनी एक्झाम दिलेली आहे, म्हणजे नंबर ऑफ कॅन्डिडेट किती प्रेझेंट होते, असा मी एक आर टी आय टाकलेला आहे. त्याचा रिप्लाय काही दिवसातच मला येणार आहे, तर मी तो व्हिडिओ तुम्हाला सुद्धा शेअर करणार आहे. तर कृपया तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर तुमचा स्कोर एकशे साठ ते एकशे चौसष्ट ओपनचे विद्यार्थी असाल तर तुम्ही एकदम सेफ आहात आणि याच्यापेक्षा कट ऑफ ज जास्त जाऊ शकणार नाही, कारण याच्यापेक्षा जर जास्त जर गेला तर नक्कीच एक्झाममध्ये काहीतरी धांदली होण्याची शक्यता अस म्हणजे आपल्याला टाळता येणार नाही. जर जर एकशे साठ ते चौसष्ट या दरम्यान जर लागला तर नक्कीच तो प्रामाणिक रिझल्ट आहे. याच्यापेक्षा जर जास्त एकशे सत्तरच्या आसपास जर लागला तर नक्कीच थोडीफार धांदली झालेली असेल एक्झाममध्ये. तुम्ही कोणत्याही विभागातून एक्झाम दिलेली असाल असं माझं निरीक्षणे आहेत विद्यार्थी विद्यार्थ्यांशी बोलून. तर I hope बघू काय लागतो रिझल्ट. माझ्या मते याच्याशिवाय याच्यापेक्षा जास्त लागणार नाही. तर बघूयात एका महिन्यामध्ये रिझल्ट लागेल आणि मी आर टी आय टाकलेला आहे, किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी लगेच घेऊन येणार आहे. तर best of luck, thank you so much. Lastly, subscribe the channel and like, share. Thank you so much.